हा आठवडा खूप स्पेशल आहे, कारण या आठवड्यात धीराचा फोर्थ बर्थडे येतोय. तिला प्राणी इतके आवडतात की तिच्या म्हणण्यानुसार मी घरीच तिच्या सगळ्या ॲनिमल फ्रेंड्ससाठी क्यूट बर्थडे हॅट्स बनवल्या. तिची एक्साइटमेंट बघून खरंच वाटतं, लहान मुलं छोट्या गोष्टींमध्ये पण किती खुश होतात, नाही? मला नेहमी वाटतं की हँडमेड गोष्टींची मजा काही वेगळीच असते. रेडीमेड वस्तू छान दिसतात, पण हाताने केलेल्या गोष्टी मनाच्या जास्त जवळ असतात. त्यात आपला वेळ, आपली क्रिएटिव्हिटी, आपलं प्रेम सगळंच असतं ना. आणि एक आई म्हणून मला नेहमी वाटतं, धीराला अशा गोष्टींचं महत्त्व कळायला हवं की प्रेमाने बनवलेली कोणतीही गोष्ट, भलेही ती कमी पैशांची असली तरी, दुकानातून विकत घेतलेल्या वस्तूंपेक्षा नेहमीच स्पेशल असते. म्हणून तिच्या या बड्डेसाठी मी एक छोटासा प्रयत्न केला. तिच्यासाठी एक क्यूट असं हेड बॅनर बनवायचं असं मी ठरवलं आणि मला वाटतं हा माझा पर्सनल टच तिच्या या बड्डेला आणखी खास बनवेल. सुरुवात केली तिचे घरच्या घरी काही फोटोज क्लिक करून, ते ब्लॅक अँड व्हाईटमध्ये प्रिंट केले. मग तिच्या फेस शेपने कट करून गिफ्ट रॅपिंग पेपरचा वापर करून क्यूट बड्डे हॅट्स तयार केल्या. शेवटी गोल्डन रिबनने एक सुंदर फिनिश दिला. आणि सगळ्यात गोड गोष्ट म्हणजे अशी, हे सगळं करताना धीराचीच सगळ्यात जास्त मदत झाली. धीरा, मी तुझ्यासाठी गिफ्ट घेतलं.
काय घेतलं मम्मा?
हम्म, तू गेस कर, काय असेल?
ठीक आहे. आईस्क्रीम.
हम्म, नाही.
व केक.
केक तर घेणारच ना ऑब्विसली. मी गिफ्ट घेतलं तुझ्यासाठी मी. काय असेल ते?
गिफ्ट.
हां.
टोपी.
नाही ग, खाण्याचं आहे ते, खाण्याचं.
अ, ते असे जिलबी.
नाही.
करंजी.
करंजी. करंजी आवडते का तुला?
नाही.
तुला खूप आवडतं ते, खूप. पण तू एकदा पण नाही खाल्लेलं, तू फक्त बघितलेलं आहे ते.
मँगो.
बघितलेलं आणि तुला ते घ्यायचं होतं, पण तेव्हा आम्ही तुला नाही दिलं. म्हणून मग मी विचार केला.
कोणत्या कलरचं असतं ते?
नाही नाही, कलर नाही सांगणार मी. पण ऐक तर आधी.
आईस्क्रीम.
नाही ग, मी कलर सांगणारच नाही आहे. मी तुला एक हिंट देते. बघ, तुला ना खूप म्हणजे तू दोन तीन वेळा मागितलं आमच्याकडे, पप्पांकडे आणि माझ्याकडे, पण आम्ही तुला नाही दिलं. हं? खाण्याचं आहे ते. मग मी विचार केला, आता धीरा थोडीशी मोठी झाली आहे, तर धीराला द्यायला काही हरकत नाही.
पॅकेट.
नाही ग. काय असेल, काय असेल, विचार कर.
आठवत नाही.
अ,
हम्म. <laughs>
हम्म.
सांगू?
हा.
नाही, नको, जाऊ दे.
नाही सांग.
सरप्राईजच देते मी तुला.
नाही सांग.
अगं, तुला खूप मजा येईल. जर मी आजच तुला सांगितलं ना, तर तुला ते कंट्रोल नाही होणार, तुला आजच खावंसं वाटेल. त्यामुळे मी तुला बड्डेलाच देणार. मस्त. <laughs> तुला खूप छान वाटेल ते बघून. खुश होऊन जाशील तू एकदम. <laughs> तिचं ते सिक्रेट गिफ्ट म्हणजे फरेरो रोशर. ती खूप दिवसांपासून मागतीये, पण आम्ही मुद्दाम टाळत होतो. यावेळी म्हटलं चला, आता एवढं चॉकलेट खाण्याइतकी ती मोठी झाली आहे. आणि मजेशीर गोष्ट अशी की तिला अजूनही कळलेलं नाही आहे की गिफ्ट नेमकं आहे काय.